Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे जिल्ह्यातील तरवाडे येथे सध्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211चे काम जोरात सुरू आहे. मात्र या कामामुळे स्थानिक रहिवाशांना, विशेषतः शाळकरी विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. महामार्गावरच्या विस्तारामुळे गावातील प्रमुख संपर्क रस्ते बंद करण्यात आले असून विद्यार्थी व ग्रामस्थांना अत्यंत कठीण परिस्थितीला सामोरे जावे लागत आहे. तरवाडे गावाजवळ महामार्गाच्या दोन्ही बाजूंना लोखंडी स्लायडिंग बसवण्यात आले आहे. त्यामुळे गावाच्या आत बाहेर जाण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध नाही. या अडचणीमुळे विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी संघर्ष करत असून त्यांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक विद्यार्थ्यांना आता मोठा वळसा घालून धोकादायक मार्गाने शाळेत जावे लागत आहे. ते अत्यंत धोकादायक ठरले आहे. महामार्गाच्या कामामुळे गावातील गटार लाईनचे कामही अर्धवट राहिले. परिणामी सांडपाण्याचा निचारा होत नाही आणि गावात अस्वच्छता पसरत आहे. ग्रामपंचायत प्रशासन या समस्येवर उपाय शोधत आहे, मात्र महामार्ग प्रकल्पांमुळे त्यांना योग्य तो मार्ग काढणे कठीण झाले आहे. गावातील शाळकरी विद्यार्थ्यांनी तरवाडे ग्रामपंचायत सरपंचांना निवेदन देऊन तातडीने योग्य तोडगा काढण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र शासन शिवबाण योजनेअंतर्गत गावासाठी रस्ते खुले करण्यावर भर देत असताना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने
हा, बोल.
इथं तार लावू नका, आम्हाला शाळेत जायला हा एकच रस्ता आहे.
हे गाव कोणतं आहे?
तरवाडे.
तरवाडे. कुठल्या शाळेत जाते?
मुक्तांगण.
मग आता पुढे रस्ता तुम्हाला असा बाहेर निघायला रस्ता नाही का?
नाही.
हा, नाही आहे, फक्त एवढाच आहे का?
हो.
हा हा.
आम्हाला हाच रस्ता पाहिजे. आम्हाला इकडे जायला हाच रस्ता पाहिजे. लहान मुलं आहेत, इकडनंच जातात ते. तिकडचे आहेत, इकडचे आहेत, इथं इथं कंपाऊंडर करू नका.
काय सांगाल, तरवाड्याची समस्या मोठी आहे. इथं डिवायडर नाही आहेत, परत रस्त्याची कामं अपूर्ण आहेत, टोल नाका सुरू झालेला आहे आणि इथं रस्त्याची कामं अपूर्ण आहेत, गटर लाईन अपूर्ण आहे. काय सांगाल?
आम्हाला तरवड्या गावात रस्त्याचा प्रॉब्लेम येऊ राहिला. मुलांना, लहान लहान मुलांना जा यायला रस्ता नाही आहे. त्यांच्यासाठी इथं ते परत रस्ता नाही आहे, पण परत ते इथं अजून कंपाऊंड मारू राहिले. या लहान मुलांना कसं काय घेऊन जायचं, याची फार मोठी समस्या आहे. इथं रस्त्याचे सर्व काम अपूर्ण आहेत रोडाला. सर्व काम अपूर्ण आहे. गावाचे बी पाणी हिंगायला, गावाचे पाणी हिंगायला बी साधन नाही. इथं काम करून जात आहेत, फक्त काम करून हिंगू राहिले ते पुढं पुढं, पण गावाची काही काही काम
जी गटर लाईन आहे, ही गटर लाईन गावाची आहे का रस्त्याची आहे?
गटार लाईन गावाची आहे, पण तिला ते काम करतात, पण त्यांना पाणी जायला रस्ता अजून पाणी जायला सोय केली नाही, काही केली नाही. अगोदर रस्त्याचं काम करतात, गावाचं पाणी हिंगायची समस्या मोठी आहे.
पण ही रोडची जरी गटर लाईन असली, पण ती एवढी जवळ.